गुड इव्हिनिंग सगळ्यांना. हे पहा, अशी हिरवी कच्ची केळं घेतलेली आहेत आणि ह्या अशा साली काढून घेतलेल्या आहेत. हे इकडं साली आहेत आणि असे आणि हे बटाट्याच्या फोडीवानी ना कट करून घ्यायचे आणि हिरवी मिरची, शेंगदाणे वाटून घालायचं त्याला आणि चवीनुसार मीठ आणि तेल. आणि इकडे हा साबुदाणा आहे आणि ही खिचडी बनवायची. 3 तास साबुदाणा भिजत घालायचा, मग साबुदाण्याची खिचडी चांगली होते. आता हे पहा, तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे आणि हे शेंगदाणा, हिरवी मिरची आणि थोडंसं खोबरं वाटून घातलेलं आहे आणि चवीनुसार आता मीठ टाकायचं आणि थोडंसं हलवून घ्यायचं. याला काही जास्त हलवलं नाही तर पण चालतं. आणि पाणी टाकायचं आणि थोडंसं शिजवून द्यायचं वाफेवर. हे काय 10 मिनटात शिजून जातं. खिचडीबरोबर खायला एकदम चांगलं लागतं. ये देखो, साबुदाना भिगा हुआ है, उसकी खिचड़ी बना रही हूँ मैं. और ये देखो, इधर चिली डाली है और इधर शेंगदाणे का कूट है, बाय the way मूंगफली आणि हे आहे साबुदाना और इसमें नमक भी डाला है. अभी मैं इसमें डालती हूँ. अभी शेंगदाना डाल रही हूँ. 10 मिनट में पक जाएगी ये. ये देखो, अभी पक गई है खिचड़ी. ये देखो, अच्छे से पक गई है, खिली खिली खिचड़ी.
जल्दी से पक जाती है. चलो हो गई. पसंद पड़ी हो तो सब्सक्राइब कर देना, लाइक, कमेंट. आता ही बघा केळाची भाजी खिचडी बरोबर खायला झाली तयार, शिजून झाली. आता गॅस ऑफ करते.